हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अठरा डिसेंबर, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्व हे वेगवेगळं असतं. तर उद्या अठरा डिसेंबरला येणारी संकष्टी चतुर्थी ही वर्षातली शेवटची चतुर्थी असणार आहे. तर डिसेंबर हा शेवटचा महिना आहे आणि त्यामुळे या काळातील संकष्टी चतुर्थी ही अधिक खास मानली जाते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही अखुरा संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर संकष्ट चतुर्थीला श्री गणेशाची आराधना, उपासना आणि सेवा केल्यामुळे व्यवसायासोबतच करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यामुळे त्याचे चांगले फळ आपल्याला मिळते. तर या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हटलं जातं आणि त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात. त्याचप्रमाणे हे व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते. श्री गणेशाच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि म्हणूनच गणपती बाप्पांच्या व्रतासोबतच आणि सेवेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवार वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी, तर या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. त्यामुळे कोणताही शत्रू हा तुमच्या समोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल आणि तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, या मार्गशीर्ष महिन्यात येणारी संकष्ट चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते, कारण बुधवार हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि याच दिवशी ही चतुर्थी आलेली असल्यामुळे या दिवसाचे महत्त्व खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. तर या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात जागृत असतं आणि त्यामुळे या दिवशी व्रत करून काही उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे सर्व संकट अडथळे दूर करणारे देवता आहेत, म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील संकट दूर करायचं असेल तर उद्याच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही अवश्य करा.
उद्या सकाळीच आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आता पहा, बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये भरपूर अशा इच्छा असतात आणि प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह कमकुवत असतील तर आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला प्रयत्नांना यश हे मिळत नाही आणि आपल्या इच्छा सुद्धा पूर्ण होत नाहीत. पण चतुर्थी दिवशी आपण जर मनापासून हा उपाय केला तर गणपती बाप्पांची उपासना जर आपण केली तर आपल्या सगळ्या इच्छा या नक्कीच पूर्ण होतील. कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती दैवत आहेत आणि जर तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट येत असतील, तुमचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर असा शत्रूंचा त्रास आणि शत्रुपीडा ही दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय अवश्य करू शकता. अत्यंत प्रभावी असा हा उपाय मानला जातो. तर तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर अवश्य पंचामृत टाका आणि या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचामृत किंवा पंचगव्य टाकून स्नान करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुम्ही हे स्नान केलं तर साक्षात गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला लागलेले दोष, नकारात्मकता, अडथळे जे आहेत तर ते दूर होतील. आणि यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसं की जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं आहेत तर त्याच्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि या झाडांची पूजा केल्यामुळे किंवा या झाडाच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर देवी देवता ही आपल्यावरती प्रसन्न होतात आणि या वृक्षामध्ये असणाऱ्या देवी शक्तींचा आपल्याला खूप मोठा फायदा होत असतो. त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. जो पण व्यक्ती भक्तिभावाने एक जास्वंदाचं फूल बाप्पांना अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. अगदी त्याचप्रमाणे या झाडाचं पान सुद्धा बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पा वास करतात आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला जास्वंदाच्या झाडाचं एक पान आणायचं आहे. आता तुम्हाला लाल जास्वंदाचं फूल ज्या झाडाला येतं त्या झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर या झाडाची एखादी काडी सुद्धा तोडून आणायची आहे. यानंतर आपल्याला हे पान घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि प्रसन्न वातावरणामध्ये हा उपाय तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. दिवा न लावता हा उपाय कधीही करू नका, कारण जेव्हा आपण काही उपाय आणि सेवा करतो ती देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो, म्हणून अग्नीला साक्षी ठेवूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकूमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याची पेस्ट तयार करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. जास्वंदाच्या झाडाची काडी तुम्ही जर घेतली असेल तर त्या काडीने त्या पानावरती तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला लिहायची आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला लिहायची आहे.
जसं की धनप्राप्तीबद्दल असेल तर धनप्राप्ती, नोकरी मिळण्यासाठी असेल तर नोकरी प्राप्ती किंवा मुलांची प्रगती आणि पतीची प्रगती, व्यवसायाची प्रगती, जी काही तुमची इच्छा असेल तर त्या पानावरती अगदी थोडक्यात तुम्हाला लिहायचे आहे. शत्रूचा त्रास असेल तर शत्रुदोष असं तुम्हाला लिहायचं आहे आणि त्याच कुंकवाने एका प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकावरती तुम्हाला मुठभर तांदूळ अर्पण करायचा आहे आणि तांदळावरती हे जे पान आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर ही प्लेट आपल्या देवघरामध्ये आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. हळदी कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्या पानावरती तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी सुद्धा अर्पण करायची आहे. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळेला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळेला गणपती बाप्पांचं जे गणेश स्तोत्र म्हणजे संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचंही पठण करायचं आहे आणि यानंतर आपल्या मनातील जी इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि दिवा हा संध्याकाळपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. संध्याकाळी पाच वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तिथून उचलायचं आहे आणि त्या पानावर असणाऱ्या दुर्वा तशाच तुम्हाला पानासोबत घ्यायच्या आहेत. ज्या तांदळावर तुम्ही हे पान ठेवलेलं होतं तर त्यातल्या एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि त्या पानावरती ठेवायचे आहेत. त्या दुर्वा म्हणजे एकवीस दुर्वा ठेवायच्या आहेत आणि त्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. एक धागा घेऊन तुम्हाला हे पान दुर्वांसहित बांधून घ्यायचं आहे आणि यानंतर तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला हे बाप्पांना अर्पण करायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा पुन्हा एकदा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला उद्या चतुर्थी दिवशी तुम्ही जर केला तर नक्कीच गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या प्रत्येक इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. बाप्पांचा तुम्हाला अखंड आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होईल. घरामध्ये मासिक धर्म असेल, सूतक असेल तर हा उपाय करू नका. तुम्ही पुढच्या चतुर्थीला सांगितलेला हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.